भटक्या कुत्र्यांमुळे सध्या कोरेगाव शहरातील नागरिक भयभीत आहेत. या कुत्र्यांच्या विरोधातच त्यांनी नगरपंचायतीला निवेदन दिले आहे आणि भविष्यात हे कुत्रे लहान मुलांवर हल्ला करू शकतात ही शक्यता वर्तवून त्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
मी राजेश बर्गे, मी कोरेगावचा नागरिक असल्याकारणाने मी आज नगरपंचायतीस एक निवेदन देण्यासाठी आलतो की भटक्या कुत्र्यांचा इतका उद्रेक झालेला आहे ना की काय काय कुत्री पिसाळलेली असून पण त्या कोरेगावात इतकी मोकार फिरत आहेत आणि लहान मुलांना इतकी चावा घेत आहेत की बरेचसेच असे पेशंट आपल्या सरकारी दवाखान्यात ॲडमिट आहेत. आणि बाजारपेठेमध्ये एक काल रात्री शेळीचा चावा घेतला, तो इतका भयानक झाला ना की कुत्री अक्षरशः माणसांच्या जीवावर बेतत आहेत. तर बाजारपेठेमध्ये जे मटन चिकनचे शॉप आहेत ना, त्यांचा जो कचरा निघतो तो इथे बाजारपेठेत त्यांच्या इथं न टाकता तो कचरा बाहेर कुठेतरी विल्हेवाट लावली पाहिजे. त्याशिवाय कुत्र्यांचा उद्रेक हा कमी होणार नाही आणि शिवाय त्या कुत्र्यांचं नियोजन आता केलेलं पाहिजे सगळं टोटल.
अ, नमस्कार, मी डॉक्टर विधाते, कोरेगावचा एक नागरिक आहे. आज कोरेगावमध्ये भटक्या कुत्र्यांचा इतका वावर झालेला आहे आणि त्याचा कोरेगावच्या संपूर्ण नागरिकांना प्रचंड असा त्रास होत आहे. भटक्या कुत्र्यांमुळं अ, मुलांना चावा घेणे, अ, मागंसुद्धा कोरेगावमध्ये दोन तीन अशा इन्सिडेंट्स घडून गेलेले आहेत की ज्याच्यामध्ये शाहूनगरमध्ये एका मुलीला पूर्ण फाडली होती आणि ती जवळजवळ पाच ते सहा महिने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. अशा पद्धतीने जीवावर सुद्धा बेतू शकतं. तर नगरपंचायतच्या सी ओ मॅडमला आम्ही आता एक निवेदन दिलेलं आहे की ज्यामध्ये आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की या भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. अ, येथे अ, बाजारपटांगण येथे एक पूल आहे, त्या पुलाच्या शेजारी चिकनची बरीचशी अशी दुकानं आहेत. त्या दुकानाच्या त्या चिकनच्या वासामुळं तिथंसुद्धा भटक्या कुत्र्यांचा प्रचंड असा वावर आहे. अ, मोटरसायकलवरनं एखादा व्यक्ती जर वाहन चालवत असेल तर त्याच्या मागे लागणे किंवा त्या गाडीच्या खाली येणे अशा पद्धतीनं अ, बरेच अपघातसुद्धा होत आहेत. त्या अपघातामध्ये माणसाचा जीवसुद्धा गम गमावत आहेत. ग्रामपंचायतला की त्यांचा भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त.